एकतर आजचं धकाधकीचं युग आणि रसायनांना आपण बाजूला सरू शकत नाही. काय ना काय पद्धतीनं केमिकल्स आज जातात. पचनशक्ती खूप कमी आणि टॉक्सिन्स शरीरामध्ये साठल्यानंतर आपण महागडे महागडे औषधं घेतो की हे बॉडी डिटॉक्स करायला. मी सांगणार आहे तुम्हाला आज आयुर्वेदाचा असा छोटासा घरगुती उपाय की ज्याचा खर्च काहीच नाही, पण तुमचा दिवसभरातला जे काही टॉक्सिक साठलेले आहेत ना ते पूर्णपणे कमी होतील. काय करा, सकाळी उठल्यानंतर अनुशापोटीच अगदी तोंडही धुवू नका, एक कप किंवा एक ग्लास कोमट पाणी घ्या, 8 थेंब लिंबाचे घाला. जर कच्ची हळद मिळाली तर अतिउत्तम, चेचा त्याचे 8 थेंब रस टाका. जर नाही मिळाली तर एक चिमटभर का होईना चांगल्या क्वालिटीची सेंद्रिय हळद घ्या. जर शुद्ध मध मिळाला तर तो मध अर्धा चमचा घाला. मधामध्ये अनेक रसायनं असतात आणि लॅबमध्ये बनवलेले मध येतात, त्यामुळे त्याची शुद्धता तशी सांगता येत नाही. तरी सुद्धा तुम्ही जर स्वतः त्याची शुद्धता पडताळणी केली आणि जर ती पडताळणी करून खात्रीशीर मध मिळाला तरच अर्धा चमचा टाका, अन्यथा मधही घेऊ नका. तर हळदी, लिंबू आणि ह्या मधाचं जे कोमट पाण्यातलं मिश्रण आहे तुमच्या शरीरातले संपूर्ण टॉक्सिक्स लघवी वाटे, शौचास वाटे, घामा वाटे बाहेर काढतील आणि तुम्हाला डिटॉक्स पूर्णपणे करतील. त्याच्यामुळे एक प्रकारची ऊर्जा येईल, शरीरामधले जे काही ॲसिड्स आहेत ते सुद्धा बाहेर पडायला सोय होईल आणि तुमची प्रतिकारशक्ती आणि बल खूप चांगल्यारीत्या वाढलेलं दिसेल.